नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सकाळची तयारी चालू आहे. थोडंसं ज्यूस बनवायचं आहे. यात सफरचंद नाही आहे, नाहीतर बीट, सफरचंद आणि गाजर असं ज्यूस मी बनवते आहे सध्या. आपल्याला रक्तवाढीसाठी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. इकडं मटकीच्या रश्श्यासाठी थोडीशी ग्रेव्ही तयार ठेवली आहे आणि इथं कुकरला मूग लावलेत आणि मटकी लावली आहे. त्यातले मूग नाश्त्याला करणार आहे सॅलड त्याचं, आणि हे एक ज्यूस असं तयार करणार आहे. कोथिंबीर काल छान ताजी ताजी मिळाली म्हणून घेऊन आले आणि आता खुडून ती ह्याच्यामध्ये म्हणजे निवडून ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे. छान राहते, आपले विकत डबे आणण्याची पण गरज लागत नाही. ह्या दह्याचा डबा आहे. चला आपण आता हे ज्यूस बनवूया. आता बघा, हे आपलं ज्यूस तयार आहे. गाळायचं नाही, कारण बरेच जण गाळतात आणि त्यातलं फायबर सगळं निघून जातं. तर हे असंच घ्यायचं. आता मी हे एकटी घेणार नाही आहे, आम्ही ओवी, मी आणि अखिलेश असं तिघं मिळून घेणार आहोत. तर उद्या सॉरी, सांडलं. तर उद्या आता आवळ्याचं बनवूया. तर सांडलं थोडं, त्याबद्दल सॉरी. एका हातात कॅमेरा आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे बीट आणि गाजराचं ज्यूस तयार आहे, जे थोडंसं एक शिट्टी घेऊन बॉईल केलं होतं मी, कारण कच्च्या ह्याचा स्मेल जरा वेगळा येतो त्यामुळं. पण खरंच खूप जास्त हेल्दी आहे. करा, मुलांसाठी करा. चव हवी असेल तर यात थोडं आलं, पुदिना, लिंबू घालू शकता, पण मी ॲज it is घेणार आहे. मूग थोडेसे थोडेसे म्हणजे 2 शिट्ट्या घेऊन उकडून घेतलेत. त्यामध्ये घालायचा टोमॅटो. हा आजचा हेल्दी नाश्ता. आठवड्यातून 3 वेळा तरी असा नाश्ता पाहिजे, म्हणजे आपल्याला सगळं काही मिळतं जे आपल्याला गरजेचं आहे. आता यात जर पनीर असेल तर तेही खिसून घालू शकता. शेंगदाणे आवडत असतील, लिंबू आवडत असेल, लिंबू पिळून घालू शकता. हे आपला घरगुती खूप सुंदर ऑप्शन आहे हेल्दीचा. थोडंसं तिखट, कारण हेल्दी बनवायचं आहे, अगदी थोडं. त्यानंतर ही जिऱ्याची आणि बडीशेपची पावडर आहे, थोडंसं मीठ गरजेपुरतं, आणि थोड्या फ्लॅक्सीड्स, ज्या मुलांपासून आपल्यापर्यंत सगळ्यांनाच गरजेच्या असतात. पंपकिन सीड पण असल्या तर टाकायच्या थोड्याशा. मोरिंगा पावडर, शेवग्याच्या शेंगाच्या पानांची पावडर. आता याबद्दल तर तुम्हाला काहीच नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण अतिशय अतिशय हेल्दी असतं ते.
आणि आता याच्यात आपण एक चमचाभर दही टाकून घेऊया. का हे सुंदर असं हेल्दी आपलं सॅलेड म्हणा, नाश्ता म्हणा, काहीही म्हणा तुम्ही, तयार आहे. यामध्ये ना आपण खूप व्हेरिएशन करू शकतो, म्हणजे याच्यात आपण डाळिंबाचे दाणे घालू शकतो. अनेक तुम्हाला जे काही वाटेल ते ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. फुटाणे ॲड करू शकता, काकडी ॲड करू शकता. पण आत्ता मला जेवढं गरजेचं होतं आणि जेवढं खाल्लं जाईल तेवढंच मी घातलेलं आहे. आणि सगळंच हेल्दी आहे, म्हणजे त्याच्यात थोडे तीळ घालू शकतो आपण, पण मी कसं आत्ता जेवढं मला हवं आहे तेवढं घातलेलं आहे. तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्हीही करा, मुलांनाही द्या आणि मग बघा की कसं वाटतं ते. आणि त्याच्यासोबत चार चांद लावायला हा ज्यूस, बिटाचा ज्यूस, खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. चला, एक दोनच हेल्दी recipe तुम्हाला दाखवल्या. खरं तर संपूर्ण ब्लॉग बनवायचा होता, पण काल पण तसंच झालं. 2 दिवस मी कुठलेच व्हिडिओ केले नाहीत, कारण खरंच तब्येत नीट नव्हती. गणपती घरात आले त्यामुळं तब्येत नीट नाहीये, नीट नाहीये हे जास्त पुढं पण करता येत नाही, कारण आपल्याला त्याची सेवा आपण आणलं आहे व्यवस्थित म्हटल्यावर सेवा करणं भाग आहे. त्यामुळं मी अगदी मनापासून सेवा वगैरे सगळं केलं. आणि आज आता विसर्जन सुद्धा होतील आपले बाप्पा, त्याचा पण व्हिडिओ छोटासा शक्य झालं तर मी बनवेन, पण नाहीये म्हणजे मला ते आवडत नाही. मला ते गणपती विसर्जन होतानाच आपल्या सगळ्यांनाच बघा कसं तरी वाटतं, त्यामुळं जमल्यास करेन, अन्यथा नाही करेन. तर तुम्हाला ना आज मला थोड्या गप्पा मारायच्या आहेत. हा व्हिडिओ मी आज टाकेन किंवा उद्या टाकेन, कारण आज बऱ्याच लेडीज याच व्यापात असतील की गणपती विसर्जन करायचं आहे, गौरीचे दोरे घ्यायचे आहेत, मला माहिती आहे, असं सगळ्या जणी त्यात बिझी असतील. त्यामुळं हा व्हिडिओ मी शक्यतो उद्या टाकेन. बोलायचं असं होतं की बघता बघता किती वर्ष सरतात हे खरंच कळत नाही. आणि ह्याच्याबद्दल मी काल एक लेख लिहिला होता, पण बघून वाचावा याची गरज वाटली नाही, कारण माझ्या आयुष्यातले प्रसंग माझेच तोंडपाठ आहेत की मला त्यासाठी जरी मी लिहून काढलं ना तरी ते बघून वाचायची गरज लागत नाही. आता बघता बघता ओवीच 10 वर्षाची कधी झाली कळलं नाही, अखिलेश 20 वर्षाचा झाला कळलं नाही, आणि असं करत करत माझी 40शी कधी आली हेही मला कळलं नाही. आपलं जे बालपण असतं ते साधारण 10-12 वर्षच असतं. त्यानंतर आपण मोठं होतो, म्हणजे आपले पिरियड्स चालू होतात. त्यानंतर आपल्यावर बरेच सारे आतल्या आतच आपण स्वतःला बंधन लावून घेतो, कारण आपोआपच ते येतात. बघा मुलींना कसं की मोठी झालीस आता हे करू नको, मोठी झालीस आता इकडे जाऊ नको, ही जी बंधनं आहेत ती वयाच्या 10व्या वर्षापासून चालू होतात. आणि वयाच्या त्या उंबरठ्यावर आपण ते करत करत साधारण ते थोडंसं बालपण आपण एक 10 वर्षापर्यंत जगलेलो असतो. त्याच्यानंतर आपलं टीनेज चालू होतं, 10 ते 18 साधारण टीनेज आपलं म्हटलं जातं. त्याही वयात बऱ्याच साऱ्या म्हणजे आपण तेव्हा अभ्यासामध्ये किंवा आपल्या इतर गोष्टींमध्ये इतके गुंतलेलो असतो की खरंच तुम्हीच सांगा की आपण 20 वर्षाचं कधी होतो हे आपल्यालाही समजत नाही. आता आत्ताच्या मुली 25 30 नंतर लग्न करतात, तसं माझ्या वेळेस म्हणजे माझ्या आत्ता 90च्या 82 85च्या ज्या आहेत त्या सगळ्यांना माहीत असेल की तेव्हा असं नव्हतं. 20व्या वर्षीच लग्न करत होते, कारण आपल्याला आपले डिसिजन घेण्याचे तेव्हा जास्त हे नव्हते. माझं सोडा की मी ते मनाने लग्न केलं होतं, पण शक्यतो नसतात डिसिजन घेण्याच्या तेव्हा पॉवर नसतात. आणि साधारण 18-19व्या वर्षी तर लग्नही झालं आणि त्यानंतरचा जो प्रवास खडतर चालू झाला तो खरं सांगते आजपर्यंत असं माझी जबाबदारी जी म्हणतो ना आपण, की कालच मी हा विचार केला, अरे आपण 2 दिवस व्हिडिओ नाही केले तर मला चुकल्यासारखं वाटतंय की आज आपण ॲज अ हाऊसवाईफ असं आयुष्य कधी जगलोच नाही. सतत पैसे कमवण्यासाठी मला स्वतःच धडपड करावी लागली. कधीच मला जास्त स्वतःच्या घरात राहिल्याचं सुख मिळालं नाही, कारण माहेरी पण भाड्याचं घर होतं, इकडं आल्यावर थोडे दिवस स्वतःचं होतं, पण तिथं कायम एक वाक्य ऐकवलं जायचं आपोआपच मला की हे तुझं नाही, हे आमचं घर आहे. म्हणजे XYZ, त्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही, ते आमचं घर आहे. त्यानंतर पुन्हा भाड्याने चांगल्या घरात राहिले, तिथंही भाडं पे करत होते. नंतर छान असं सुंदर स्वतःचं स्वप्नातलं घर बांधलं, पण तिथं पण एक हक्क नव्हता की ते सतत एक वडिलार्जित प्रॉपर्टी आहे हे मला अर्थातच ऐकवलं जात होतं. आणि नंतर तर कशाचाच विचार न करता म्हणजे काय म्हणतो आपण की एखादं आपण खरंच सुंदर अस्तित्व निर्माण केलंय आणि आपणच तिथं राहू शकत नाहीये, असं काय ते थोडक्यात माझ्या बाबतीत झालं. त्याही विषयावर मला आता जास्त बोलायचं नाहीये, चर्चा करायच्या नाहीये. आणि जेव्हा मी मागच्या 10 वर्षात एकटी पडले तेव्हा असू देत किंवा आत्ता या 2-3 वर्षात एकटी पडली तेव्हापेक्षा आत्ता सांगते प्रकर्षानं मी या 2 वर्षांमध्ये माझ्यापासून खूप नाती लांब गेली आणि अशी अशी नाती लांब गेली ज्यांना मी प्रचंड आतपासून जीव लावला, म्हणजे इतका जीव लावला की त्या नात्यांमध्ये माझ्यामध्ये कधी पडदा असा नव्हताच. मी कधी मी वेगळी आहे आणि ते समोरचं नातं वेगळं आहे असं कधी स्वप्नात सुद्धा मांडलं नाही किंवा स्वप्नात पण मला वाटलं नाही की माझी जी काही नाती आहेत ती 8 दिवसाच्या वर आम्ही एकमेकाशिवाय किंवा एकमेकीशिवाय राहू शकू. अशी नाती सुद्धा बदलताना मी पाहिली, अशा नात्यांनी सुद्धा माझ्याकडे पाठ फिरवताना मी पाहिलं आणि अशा नात्यांमधनं सुद्धा मी हळूहळू करत, मला इलाज नव्हता त्यामुळे मी बाहेर पडले. खरंच आपल्यांनीच जर अशा वेळेस मला समजून नाही घेतलं किंवा जे काही माझ्या व्यथा आहेत बाबा की आता ही एकटी आहे, हिला स्ट्रेस असेल, हिला ताण असेल, ही का अशी बोलतीये हे समजून न घेता डायरेक्ट माझ्याशी नाती तोडणारी लोकही मी बघितली. अनेक टप्पे टोणपे खाल्ले आयुष्यात आणि शेवटी मला कळून चुकलं की आपल्यासाठी फक्त आणि फक्त आपणच असतो, कोणीच नसतं. म्हणजे इतके दिवस तर मी असं तरी म्हणायचे की मुलं आपली असतात वगैरे वगैरे, असतीलही, ते पुढे जाऊन आपल्याला कळेल. अजून तर त्यांना आपली गरज आहे, त्यामुळे ते आपल्यापाशीच असतात. पण या जगात ना कोणीच कोणाचं नसतं आणि कधीच असं म्हणू नका, चुकून पण तुम्ही स्वतः कुणाला असं म्हणू नका की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. हे वाक्य खूप खोटं असतं बघा, कारण सगळी सगळ्यांवाचून जगू शकतात. काही लोक माझ्यासारखी हळवी असतात, जी रोज त्रास करून घेतात, जी रोज आठवण काढत बसतात. पण बरीच अशी नाती असतात ना जी कधीच आपल्याला आपल्याला मागं टाकून पुढं पण निघून जातात आणि वरती आपला हा पण विचार करत नाहीत की आपण असं केलं तर तिला काय वाटेल किंवा हे देवाच्या दारात चूक आहे का नाहीये, असं पण काही नात्यांना वाटत नाही. भली भली अशी नाती बदलताना बघितली की सांगू शकत नाही आणि त्यावर जास्त बोलू पण शकत नाही आणि बोलायचं पण नाहीये. पण आता एकच शिकले आयुष्याकडनं, मी भले, माझं काम भलं आणि माझं कुणी नाहीये. मला एक दोन गोष्टी जर माझ्यासाठी कुणी केल्या तर त्या आयुष्यभर बोलून घेण्यापेक्षा माझं काय माझ्या आयुष्यात चाललंय किंवा माझं आज काय दुखतंय किंवा मी आज ॲडमिट जरी असले तरी मी आता कुणाला सांगत नाही. अगदी मी माझ्या आईला पण सांगत नाही की मी काल ॲडमिट होते. तेवढं मी स्वतःला बदलावं लागलं मला, कारण सहन करण्याला पण कुठंतरी मर्यादा असतात. आपण आपलं माणूस म्हणून आपण प्रत्येकाकडनं करून घेतो की वाटत पण नाही स्वप्नात की ह्या व्यक्ती आपल्याबरोबर पुढे जाऊन अशा वागतील किंवा आपल्या नात्यांमध्ये कुठल्याही बघा मैत्रीच्या असू देत किंवा संसारातल्या नवऱ्याच्या असू दे, भावा बहिणीच्या असू दे किंवा अनादर माझ्या शेजारी पाजारी असू दे, की नात्यांमध्ये नोकरी आडवी येईल, नात्यांमध्ये व्यवसाय आडवा येईल, नात्यांपेक्षा व्यवसायाला जास्त महत्त्व दिलं जाईल असं मला कधी वाटलंच नाही. पण ते माझ्या बाबतीत घडत गेलं. आणि ह्या सगळ्यामध्ये बघा माझा अर्ली मोनोपॉज पिरियड चालू झाला. म्हणजे खरं तर अजून तेवढं वय पण नाहीये की माझा मोनोपॉज चालू झाला पाहिजे, पण या ह्याच्यात जे काही मी आत्ता सहन करते ना हॉरिबल आहे. कारण तुम्हाला सांगते, मी खूप म्हणायचे, एक मला जेव्हा 30वं लागलं वगैरे तेव्हा की कधी एकदाचा तो पिरियड जातोय, आता 2 मुलं झाली 30-32व्या वर्षी काय उपयोग आहे आता त्याचा. पण जेव्हा ते जाताना त्रास होतो ना, त्या लेडीज माझ्याशी कनेक्ट करू शकतात, ज्या आत्ता त्या वयात आहेत त्या माझ्याशी कनेक्ट करू शकतात की याच वेळेमध्ये आपल्याला आपली माणसं लागतात, आपले नातलग लागतात, आपला नवरा लागतो, आपल्याला कुणीतरी समजून घेणारं लागतं आणि आपल्यासाठी कुणीतरी असावं असं वाटतं की कुणीतरी आपल्याला म्हणावं की तू 8 दिवस काही करू नको, शांत आराम कर, तुला बरं वाटत नाहीये तर तुझी चिडचिड का होतीये, तुला काय होतंय, तुला तुझा प्रॉब्लेम काय हे विचारणारा माझ्या आयुष्यात मला कोणीच नाहीये. आणि काही असू दे, पण आता मी ना एक सेकंद डोळ्यात पाणी काढीन, पण तुम्हाला खरं सांगते, इतकी स्ट्रॉंग झाली आहे ना, इतकी स्ट्रॉंग झाली आहे ना मी आता, की थोडक्यात दगड झाली आहे मी आता. मला आता खरंच कुठल्याच गोष्टीत पडायची इच्छा नाहीये, कुठली नवीन नाती जोडायची आता इच्छा नाहीये ना, कुठल्या नात्यांमध्ये आता मला पुन्हा पाऊल टाकायची इच्छा आहे. इतकी भीती बसली आहे ना की आपण 100 नाही 1,00,000% जीव लावलेला व्यक्ती सुद्धा आपल्याशी असा वागू शकतो, तर आपण पुन्हा कुणावर विश्वास टाकावा का? तर बिलकुल नाही. तुम्हाला पण मी थोडंसं सावधान करीन, कुणावरच विश्वास टाकू नका. स्वतःची सावली सुद्धा आपली साथ सोडते कधीतरी, त्यामुळे स्वतःसाठी जगा, स्वतःवर प्रेम करा. आज शेवटी मला बरं नव्हतं, मी 2 दिवस आराम केला. म्हटलं काही होऊ दे, हे 2 दिवस नाही आपण काही करायचं, नाही कॅमेरा समोर जायचं, आपण शांत राहायचं, आपलं मनोबल वाढवायचं, जप करायचा, अध्यात्मात जायचं. सगळ्यात पॉवरफुल काय असेल ना तर ते अध्यात्म आणि नामस्मरण आहे. या सगळ्या बिकट काळात आत्ताच्या या 4 महिन्यात मला तारलं असेल ते माझ्या महाराजांनी, मला तारलं असेल ते माझ्या महालक्ष्मीनी आणि म्हणजे लक्ष्मी मातेनी. आणि ज्यांना माझा हा व्हिडिओ रडका वाटेल किंवा वाटेल की लागली पुन्हा सुरुवात करायला, त्यांनी कृपया बघू नका, कारण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. समोरच्याला सांगायला काही जात नाही की तू निगेटिव्ह व्हिडिओ करू नको किंवा तू असं करू नको, पण मन मोकळं करायला जेव्हा कुणी उरत नाही ना, जेव्हा आपलं सांगायलाच एखादी व्यक्ती आपल्याला दिवसातनं 50 फोन करत असते आणि त्यांनीच आपल्याला आता पूर्ण आयुष्यातनं काढून टाकलंय, तेव्हा मला तुमचाच सहारा लागतो. तुम्हीच ऑडियन्स आहात जे रस्त्यात भेटल्यावर अक्षरशः मिठी मारता मला आणि माझ्यावर भरभरून प्रेम करता. पूर्ण आयुष्य तुम्हाला सांगते, पूर्ण आयुष्य स्ट्रगलमध्ये काढलं. देव करो की याच्या पुढचं आयुष्य माझं चांगलं जावं. आणि बाप्पाजवळ हीच प्रार्थना करते की बाप्पा, माझ्या जे आयुष्यात घडलं ना कुणाबद्दलच घडू नये. कुठल्याच नात्यांनी म्हणजे पती पत्नी वगैरे कुठल्याच कुठल्याच नात्यांनी कुणाला असं दूर ढकलू नये. आणि अशा वयात जिथं आपण खूप तरुण पण राहिलेलो नाही आणि पूर्ण म्हातारे पण झालेलो नाही, मिडल एज ज्याला म्हणतात, की जिथं कुठेतरी मुलं मोठी झालेली असतात आणि आपली जगायला सुरुवात होते, अशाच वेळेस कितीतरी हात माझे सुटले ज्यांना मी प्रचंड जीव लावला, असे कितीतरी हात सुटले. पण आता नाही. आता माझ्या आयुष्यात खरं सांगते, मी कोणालाही एंट्री, म्हणजे फक्त मी पुरुष या गोष्टीसाठी बोलत नाही, ते तर कधीच मागं निघून गेल्या, पण कुठल्याच नवीन नात्यांना मी आता एंट्री देणार नाहीये. कारण यातनं बाहेर पडायला आणि पुन्हा उभं राहायला मला जितका वेळ गेलाय ना तितका वेळ कशासाठीच गेला नाहीये. ते मी या 1 वर्ष आणि आत्ता पुढे गेलेल्या 4-5 महिन्यात शिकले.
खूप जास्त शिकले. आणि मैत्रिणींनो, असा प्रसंगच येऊ नका, इतका जीवच कुणाला लावू नका की त्या व्यक्तीशिवाय तुम्ही नंतर त्या व्यक्तीला तुम्ही हातापाया पडून म्हणाल की मी नाही जगू शकत, मी नाही जगू शकत. इतकं नका करू, कुणासाठीच करू नका. स्ट्रॉंग बना, स्वतःसाठी जगा, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. सुख असो तुमचं आहे, दुःख असो तुमचं आहे, निर्णय बरोबर आला तुमचा आहे, निर्णय चुकला तो तुमचा आहे. सर्वस्वी आपल्यावर ठेवा. थोडंसं डोळ्यात पाणी आलं त्याबद्दल सॉरी, पण 40च्या उंबरठ्यावर हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा 10, 12, 13 वर्षाचा असतो तेव्हा आपण मोठं होतो. आई आपल्याला म्हणते आता तू मोठी झालीस. खरं तर त्या शब्दांचे अर्थ पण कळत नसतात, पण आई आपल्याला म्हणती मोठी झालीस. त्यानंतर लग्न झाल्यावर घरातले म्हणतात आता लग्न झालं, लहान नाही राहिलीस, सून झालीस. नंतर आपल्याला मुलं होतात, मग आई वडील सासू सासरे म्हणतात एका मुलाची आई झालीस, सुधार. त्यानंतर मुलंच म्हणतात की आता आम्ही मोठे झालो, आता तुझं हे सगळं बास कर. आणि मग काय उरली सुरली बाकीची म्हणायला आहेतच. असं करत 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 आपली तिशी चाळीशी, 30 40 50 हे वय खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. कारण तिशीमध्ये आपली मुलं मोठी झालेली असतात, चाळीशीमध्ये आपल्याला थोडंसं फ्रीडम मिळत असतं आणि पन्नाशीमध्ये आपलं तरुणपण संपून आपण ज्येष्ठ नागरिक बनायला जात असतो. त्यामुळे हे तिन्ही टप्पे जगत असाल तर चांगले जगून घ्या, कारण पुढच्या 4-5 वर्षानं काय होणार आहे माहीत नाहीये. आता कालचंच बघा, आपली प्रिया मराठे किती सुंदर होती आणि तिनं पूर्ण सोशल मीडियापासून ती लांब राहिली होती. तो आत्ता ती गेल्या महिन्यात जरीवाला, ती सुद्धा. म्हणजे आयुष्य खरंच छोटं आहे, आपलं मानवी जीवन तसं मोठं आहे. 50-60 वर्ष 40 वर्ष म्हणजे खूप आहे, पण तरीही म्हणजे मागं काय सुटणार आहे ना हे माहीत नाहीये आपल्याला. त्यामुळे कुणाबद्दलही राग असेल, रुसवा असेल तर समोरच्याला देऊन देऊन तुम्ही काय करणार आहे, फाशी देणार आहे ना, देऊन घ्या, काय करायचं ते करून घ्या, पण हे सोडून द्या. म्हणजे एखाद्याला टोचणे, त्रास देणे हे पूर्णपणे सोडून द्या. कारण आता प्रिया मराठेबद्दल आपण आता खूप दुःख व्यक्त करतो की खूप चांगली होती, पण जेव्हा तिनं निगेटिव्ह भूमिका केल्या तेव्हाच आपण नकळत तिला नावही ठेवले असतील. आता सध्या मी सिरियल बघत नाही, पण तिची अगदी तुझेच मी गीत गात आहे या सिरियलची मी एक 5-6 एपिसोड बघितले होते. खूप स्ट्रॉंग भूमिका केली होती आणि तीच सिरियल तिनं मधनंच सोडली, कारण ती या आजाराशी झुंज देत होती. त्यामुळं कुणाला कधी काय होईल सांगता येत नाही. आहे ती नाती जपा, आहे त्या नात्यांचा विश्वास तोडू नका, त्यांना इतकी पण शिक्षा देऊ नका की नका देऊ, कुणालाच देऊ नका. म्हणजे चला एवढंच सांगेन. तर गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आज. 2 हेल्दी recipe कशा वाटल्या नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.